नमस्कार. मी प्रियांका भाविन वखारिया. शहरात लवकरच दिव्यांग भवन. लोकमत न्यूज नेटवर्क संभाजी छत्रपती संभाजीनगर दिव्यांगांची कामे एकाच छताखाली व्हावीत या दृष्टिकोनातून मनपा आयुक्त जी. श्रीकांत यांनी छत्रपती शिवाजीनगर शहरात दिव्यांग भवन बांधण्यास मान्यता दिली आहे. संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या मराठवाडा दिव्यांग विभागाचे अध्यक्ष मदनकुमार इंगळे यांनी पाठपुरावा केला होता. हे दिव्यांग भवन एम बारा येथील मनपा शाळेच्या जागेवर बांधण्यात येईल, असे आश्वासन जी. श्रीकांत यांनी दिले.